नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मसाल्याचं वाटण तयार करून मस्त झणझणीत बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि भूक लागेल अशी रेसिपी बनवतोय. त्यासाठी गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलंय. पातेलं गरम झालं की आता त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं. तेल या ठिकाणी थोडंसं जास्तच वापरायचं आहे. तेल गरम झालं की इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा आणि हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतून घेताना लक्षात ठेवा, जास्त सोनेरी रंग येईपर्यंत किंवा करपेपर्यंत परतून घ्यायचा नाही. तर इथे मी कांदा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी सातशे ग्रॅम मटण तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून त्यामधील एक्स्ट्रा सर्व पाणी निथळून घेतलं आहे. ते मटण यामध्ये घालायचं आणि यासोबतच वरून यामध्ये एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ घालायचं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे मटण आधी हळद आणि मीठ लावून एक दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेट करून घेऊ शकता. हळद आणि मीठ घातल्यानंतर आता हे मटणामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि भाजून घेतलेल्या कांद्यासोबत हे मटण मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनटं एकसारखं मिक्स करत परतवून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता मटण मी दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती छान असं परतून घेतलं आहे. आता हे मटण पाणी न घालता मटणाला सुटणाऱ्या पाण्यामध्येच पंधरा ते वीस मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी पातेल्यावरती मी झाकण ठेवलंय आणि आता हे मटण अधूनमधून मिक्स करत एक पंधरा ते वीस मिनटं मटणाला सुटणाऱ्या पाण्यामध्ये छान असं वाफवून घेऊयात. तर इथे एक पाच मिनटं मंद आचेवरती हे मटण मी वाफवून घेतलं आहे. आता याच्यावरचं झाकण काढूयात आणि तुम्ही बघू शकता मटणामध्ये एक थेंबही पाणी घातलं नव्हतं तरीसुद्धा मटणाला किती छान पाणी सुटले. आता पुन्हा एकदा हे मटण खालून एकसारखं मिक्स करून घेऊयात. मटण एकसारखं मिक्स करून घेतलं की आता पुन्हा यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर आता या झाकणामध्ये थंड पाणी घालायचं. झाकणावरती अशा पद्धतीने पाणी घातलं की त्या पाण्याचं बाष्पीभवन होतं आणि आतमध्ये मटणाला स्वतःचं असं पाणी सुटतं आणि त्यामुळे मटण खाली लागून करपतसुद्धा नाही. आता अशाच पद्धतीने हे मटण एक दहा मिनटं आणखी बिना पाणी टाकता वाफवून घ्यायचं. त्यानंतर ताटलीमध्ये जे पाणी घातलं आहे ते त्यामध्ये घालायचं आणि जेवढा तुम्हाला रस्सा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही ताटलीमध्येच पाणी गरम करून त्यामध्ये घालू शकता. आता मटण शिजतंय तोपर्यंत आपण त्यासाठी लागणाऱ्या मसाल्याचं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी बर्नरच्या स्टँडवरती जाळी ठेवली आहे. आता यावरतीच इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय, ते ठेवायचं आणि जाळीवरतीच हे खोबरं काळसर रंग येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं. खोबरं भाजून घेताना सतत अलटीपलटी करत राहायचं, म्हणजे ते सर्व बाजूनी एकसारखं भाजलं जाईल. अशा पद्धतीने खोबरं भाजून घेताना बऱ्याच वेळा तुम्हाला ते जास्त काळसर झाल्यासारखं वाटेल किंवा करपल्यासारखं वाटेल, पण ते करपत नाही, तर ते व्यवस्थित भाजलं गेलेलं असतं. तर इथे मी खोबरं छान सर्व बाजूनी एकसारखं काळसर रंग येईपर्यंत भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता त्याच स्टँडवरती इथे मी दोन कांदे घेतले आहेत, ते सुद्धा सर्व बाजूनी फिरवत काळसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे.
खोबरं आणि कांदे भाजून घेत असताना बाजूच्या गॅसवरती जे मटण शिजण्यासाठी ठेवलं आहे ते सुद्धा अधूनमधून चेक करत राहायचं आणि एकसारखं हलवून यामध्ये तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे त्यानुसार ताटलीमध्येच गरम पाणी करायचं आणि त्यामध्ये घालायचं. तर इथे कांदेसुद्धा मी सर्व बाजूनी फिरवून एकसारखे काळसर होईपर्यंत भाजून घेतले आहेत. आता हे कांदेसुद्धा ज्या ताटामध्ये आपण खोबरं काढून घेतलं आहे त्यामध्ये काढून घेऊयात आणि कांदे आणि खोबरं पूर्णपणे थंड करून घेऊयात. कांदे आणि खोबरं भाजून होईपर्यंत बाजूच्या गॅसवरती जे मटण ठेवलं होतं त्यामध्ये मी फक्त एकदा पाणी गरम करून घातलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता मटणसुद्धा छान शिजतंय. मटण एकदा आपण एकसारखं खालून हलवून घेऊयात. त्यानंतर आता ताटलीमध्ये जे गरम पाणी आहे ते गरम पाणी मी यामध्ये घालणार आहे आणि मी जसं मघाशी सांगितलं त्याप्रमाणे ताटलीमध्येच पाणी घालून ते गरम करून तुम्ही यामध्ये जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी घालू शकता. तर इथे पुन्हा पातेल्यावरती ताट ठेवून त्यामध्ये मी पाणी घालणार आहे आणि आता मीडियम फ्लेमवरती हे मटण छान शिजवून घेऊयात. मटण शिजून होईपर्यंत आपण मसाल्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. त्याचसोबत मी भात आणि भाकरीसुद्धा बनवून घेणार आहे. तर इथे वाटण तयार करण्यासाठी जे खोबरं भाजून घेतलं होतं ते मी चिरून घेतलं आहे, कांदासुद्धा चिरून घेतला आहे. त्याचसोबत वीस ते बावीस लसणाच्या पाकळ्या, दीड इंच आलं आणि एक मूठभर हिरवी कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं की मिक्सरला फिरवून वाटून घ्यायचं. वाटताना लागलंच तर यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता. तर इथे सर्व साहित्य मी मिक्सरला वाटून घेतलं आहे आणि मी सुद्धा हे वाटून घेताना यामध्ये तीन ते चार चमचे पाणी घातलं होतं. तर इथे आपलं मसाल्याचं वाटणसुद्धा तयार झालं आहे. आता आपण मटण शिजलं आहे का ते बघूयात. तर इथे हे मटण मी पातेल्यामध्ये तीस ते चाळीस मिनिटं शिजवून घेतले. तुम्ही कुकरला सुद्धा शिजवून घेऊ शकता. कुकरला शिजवून घेताना कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करायच्या. बाकी तुम्ही घेतलेलं मटण कसं आहे त्यावरही कुकरच्या शिट्ट्या अवलंबून राहतील. तर इथे मी मटणाचा एक पीस चमच्यानी काढून घेतलाय, तो हाताने तोडून बघूयात. आणि इथे तुम्ही बघू शकता मटण अगदी मस्त आणि मऊसूद शिजले. आता हे शिजवून घेतलेलं मटण आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. आपण इथे मटण सुक्कं आणि मटणाचा रस्सा हे वेगवेगळं बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी हे शिजवून घेतलेलं मटण एखाद्या ताटामध्ये आपण काढून घेऊयात. तर इथे या आळणी रश्श्यातून सर्व मटण मी एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता पातेल्यामध्ये जो आळणी रस्सा आहे तो आपण बाजूच्या गॅसवरती ठेवूयात आणि रस्सा बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये चार ते पाच चमचे तेल घालायचं. मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं आपण इथे मटण बनवतोय त्यामुळे तेल थोड्याशा जास्त प्रमाणात घालायचं. त्यानंतर आपण जे मसाल्याचं वाटण तयार करून घेतलं होतं त्यातलं अर्ध्याला जास्त वाटण यामध्ये घालायचं. थोडंसं वाटण मी शिल्लक ठेवलंय, त्यामध्ये मटण सुक्कं बनवायचं आहे. आता हा मसाला मध्यम आचेवरती कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा.
तर इथे तुम्ही बघू शकता मसाला तेल सुटेपर्यंत छान असा भाजून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये इथे मी तीन चमचे कांदा लसूण मसाला घालणार आहे. तुम्ही तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालू शकता. त्यासोबतच एक चमचा मटण मसाला घालायचा आणि आता पुन्हा हे सर्व साहित्य या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवरती परतून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला छान तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवरती मी परतून घेतलाय. त्यानंतर आता या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. पाण्यामध्ये हा मसाला मिक्स करून घ्यायचा आणि मध्यम आचेवरती पाण्यामध्येच हा मसाला पुन्हा एकदा शिजवून घ्यायचा. अशा पद्धतीने जर तुम्ही मसाला भाजून घेतला तर रश्श्याची चव एकदम मस्त लागते. तर इथे तुम्ही बघू शकता पाणी घातल्यानंतर मसाला मध्यम आचेवरती छान असा शिजवून घेतलाय. मसाल्याला तुम्ही पाहू शकता कलरही खूप छान आलाय आणि तेलही सुटलंय. आता यामध्ये तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी घालू शकता. मी दोन ग्लास पाणी यामध्ये घातलं आहे. सोबतच बाजूच्या गॅसवरती आणि रस्सासुद्धा आहे, त्यामुळे तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे त्यानुसारच पाणी घाला. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता याला एक उकळी काढून घ्यायची. आपण मटण शिजवताना सुद्धा त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ या स्टेपला घालताना थोडंसं बेतानेच घाला. तर इथे या रश्श्याला मी उकळी काढून घेतली आहे. आता बाजूच्या गॅसवरती पातेल्यामध्ये जो आळणी रस्सा ठेवला आहे त्यामध्ये हा भाजून घेतलेला मसाला घालायचा आहे. तर इथे हा मटणाचा रस्सा मी चार ते पाच जणांसाठी बनवला आहे, त्यानुसार मी यामध्ये मसाला भाजून घेतल्यानंतर पाणी घातलं होतं. बाकी मी जसं आधी सांगितलं त्यानुसार तुम्ही यामध्ये तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे, जेवढ्या लोकांसाठी बनवायचा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मसाला घातल्यानंतर रश्श्याला हाय फ्लेमवरती मी एक उकळी काढून घेतली आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम लो करायचा आणि बाजूच्या गॅसवरती रस्सा शिजण्यासाठी ठेवून दिलाय. रस्सा आपल्याला सात ते आठ मिनिटं छान असा उकळवून घ्यायचा आहे. आता आपण मटण सुक्कं बनवूयात. त्यासाठी गॅसवर तीच कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की शिल्लक ठेवलेलं मसाल्याचं वाटण घालायचं आणि आता हे मसाल्याचं वाटणही मध्यम आचेवरती कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे मसाला छान तेल सुटेपर्यंत मी परतून घेतला आहे. आता यामध्ये सुद्धा पावडर मसाले घालून घ्यायचे. त्यामध्ये दीड चमचा कांदा लसूण मसाला घालायचा. तुम्ही तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालू शकता. त्यानंतर एक चमचा मटण मसाला घालायचा आणि आता हे सर्व पुन्हा एकदा पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. मसाला कोरडा वाटत असेल, तेल कमी पडलं असं वाटत असेल तर यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि पाण्यामध्येच हा मसाला कच्चेपणा जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत छान शिजवून घ्यायचा. मसाला पाण्यामध्ये शिजवून घेताना सुद्धा गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला छान तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवरती मी परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार किंवा अगदी थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण मटण शिजवून घेताना सुद्धा त्यामध्ये मीठ घातलं होतं. मीठ घातल्यानंतर पुन्हा मसाला एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आपण जे मटण शिजवून घेतलं होतं ते मटण घालायचं.
त्याचसोबत आपण जो मटणाचा रस्सा तयार करून घेतला होता तो एक ते दोन पळी यामध्ये घालायचा. त्यानंतर मटण मसाल्यासोबत एकदा मिक्स करायचं आणि मध्यम आचेवरती एक दोन मिनटं छान असं परतून घ्यायचं. तर इथे मध्यम आचेवरती एक दोन मिनटं हे मटण मी परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती दोन ते तीन मिनटं हे मटण छान असं शिजवून घ्यायचं. तर इथे दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती झाकण ठेवून हे मटण मी वाफवून घेतलं आहे. आता हे मटण पुन्हा एकदा खालून एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि इथं आपलं मस्त jhanjhanit गावरान पद्धतीचं सुक्कं मटण बनवून तयार झाले. आता यावरती वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर घालायची आणि पुन्हाही मटणासोबत मिक्स करून घ्यायची. सुक्कं मटण बनवून होईपर्यंत इथे आपला jhanjhanit गावरान पद्धतीचा मटणाचा रस्सासुद्धा तयार झालाय. तुम्ही इथे बघू शकता तर्रीही रश्श्याला किती मस्त आली आहे. यामध्येही थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची. गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर तुम्ही पाहू शकता रश्श्यावरती तर्री किती मस्त आली आहे. तर इथे आपला रस्सासुद्धा तयार झालाय, सुक्कं मटणसुद्धा तयार आहे. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे आपलं ताट तयार आहे. त्यामध्ये आहे jhanjhanit गावरान पद्धतीचा तर्रीदार मटणाचा रस्सा, jhanjhanit सुक्कं मटण, त्याचसोबत मौसूद अशी ज्वारीची भाकरी, कांदा आणि लिंबू. तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने ही मटण थाळी नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.